श्री नवनाथ भक्तीसार पारायण प्रत अध्याय बावीसावा. श्री गणेशाय नमः. जय जयवाजी कमलकांता कमलनाभा कमलोद्भव पिता कमलपात्रा दुःखहर्ता पुढे ग्रंथ रसाळ बोलवी भक्तिसार ग्रंथ हा रत्न बोलवी श्रोत्या कारण मागिले अध्यायी गोरक्ष नंदन मच्छिंद्र घेऊन गेला असे नेला तरी किलोतला बुडाली शेष जला ते उपचार वसु तरणे आगला काढावया पातला स्थावर बोधाची बांधणी सांगडी शोकाब्दीत घातली उडी शब्दार्थी मारुनी बुडी धैर्य कैसे धरले धरल्यावरी बाहेर काढुनी म्हणे माय हो सावधानी शोक सांडी अशाश्वत गहनी शाश्वत नाही काहीच पाहतेपणी जे जे दृश्य ते आभासपणी पावे नाश. तू शोक करीशी शब्द प्राप्तीस श्लाघ्य तू ते लागे ना तू कोठील मच्छिंद्र कोण अरे स्वर्गभूमीची झाला संगम योग ते तुका भोग काम करून गेला जननी तो अशी स्वर्गवासिनी मच्छिंद्र स्तविला जन्मोनी परिप्रारब्धे सहज योगी करुणी गाठी पडली उभयंता पडली तरी मच्छिंद्रनाथ स्मरून गेला आपले हित ते आपले सोहित निश्चित सांभाळले की जनने तू झालीस पदच्युत तरी ते सांभाळे निश्चित तरी आता मानुनी व्यक्त होऊनी चाल जनने तो पातली या सिंहल मग मच्छिंद्र योगे स्थावर गंधर्व पूर्ण होईल शुद्ध संकल्प मच्छिंद्र दृष्टी पाहुण्या द्वादश वर्षे झाली या पूर्ण तू ते भेटविन मच्छिंद्र नंदन मीननाथादी तपोधन गोरक्ष दृष्टी पाहशील तू म्हणशील यावया मच्छिंद्र नंदन काय पडेल त्या कारण सिंहल दीपी पाक शासन महामकारंबिल. तेव्हा विष्णुवीची रुद्र तया स्थानी यथा भद्र सकळ देवाधिक मित्रचंद्र एका ठाई मिळतील हे नवनाथादी प्रतापवंत ऐके करील सचिनाथ गहिनी गोपीचंद भरत सिद्ध एका ठाई मिळतील तरी आता शोक काय व्यर्थ सांडी प्राजल करी चित्त विमानारूढ होऊनी त्वरित सिंहल दीपी चालकी. ऐशी ऐकून मैनाकिनी महाराजा ससुर प्राज्ञी द्वादश वर्ष मच्छिंद्रने दाविना ऐसे म्हणतासा तरी मक मंडप पाकशासन करो अथवा न करो पूर्ण जरी मज दावाल मम नंदन तरी मज भाष्य द्यावे भाष्य दिल्या अंतरपुटी विश्वास रत्न रक्षिण पोटी मग हे शोक दरिद्र पाठी चित्त सांडिल महाराजा ऐशे बोलता.
मैनाकिनी श्वशुर हास्य करी आननी मग करतल भाष्य देऊन संतुष्ट केले सुने ते. यावरी बोली किलोतला मातेने ता स्वर्गमंडला परिनृपननी या स्थळा कोणालागी स्थापावे म्हणे ऐक वचन सवेशे वेशी आहेत क्रिया मन दर्वा व्हा उत्तम नामान राज्य तिथे ओपिका मग अवश्य म्हणे मैनाकिनी. दैर्भामा राजासनी बैसुली अभिषेक करुणी राज्यपदी ते धवा राज्य ओपणी दैर्भामा मिळती झाली विमान संगमा परी सकळ देशीच्या शैल्या रामा शकाकुळ झाल्या की म्हणती माय ओ शुभाननी तुम्ही जाता आम्हा शिटा कोणी आम्हा बाळसांची हरिणी दयाळ माया शिशितू असो आईशा बहुधा शक्ती शैल्या शोकाकुलित होती. मग तितुक्या समजून युक्ती विमान यानी आरुढली दैर्भामेशी नीती प्रकार सांगून युक्ती समग्र यथा समान प्रजेचा भार सांभालिका साजनीय जेथील तेथे हित फार तैसे केले गोचर. मग विमाने आपण सस्वसुर स्वर्ग मार्गे गमताती असो विमान पावे दीपाप्रती पदा स्थापिली ते युवती. मग तो पिचर सहजगीती आपुल्या स्थानापै गेला. जैसी दिन खेळ मेळे चरू जाती पक्षीकुळे एरी होता सायंकाळे आपुल्या स्थानासे विती त्याची नाय उप उपरी दक्षे. आणि देखील तला पद्मिनी प्रत्यक्ष शाप मोचन सायंकाळास स्थाना पावली आपुल्या की अब्दीचे अपार जीवन व्यापी महिते मेघमुखाने परिते पुन्हा सरिता योगाने ठाईचे ठाई जात असे त्याचे अनाई स्नुषा सशुर पावते झाले स्वस्थानावर. परिते इकडे नाथ मच्छिंद्र गौड बंगाली पातला मीननाथ स्कंदी वाहून मार्गावरी करीती गमन तो शैल्य देश सीमा उल्लंघन गौड बंगाली पातले. मार्गी लागता ग्राम कुणी त्या ग्रामांत संचरणी गोरक्ष भिक्षा आणि मागुनी उदापुरती तिघांच्या ऐशे परिनिर्वापन मार्गी करता ती गमन तो कौल बंगाला सांडून गौड बंगाली पातला. मार्गी चालता सहज स्थिती तो कानिपापुरी भेटला तया प्रती तेथे पातेल्या त्रिवर्गमूर्ती गमन करिता मार्गाते तेथे ताची गोरक्ष जटी स्मरण झाले तयाची पोटी की अच्युत वृक्षापोटी कानिपाची भेटी झालीशे झाली परी उत्तम स्थान महायशस्वी पुण्यवान. माते दाविले श्री गुरुचे चरण जैसे चुकल्या वत्सासी प्रत्यक्ष माझी मच्छिंद्र राणी.
गेली होती आधी पट्टराणी मी पाडस रानो राणी निडळ्यावाणी लागतसे की मज वत्सा वत्ससी माऊली सहज राणी चरावया गेली. शैल्य व्याघ्रे अवाटिले ती भेटविले रायाने. मग स्कंदी होता नाथ मौन तया लागी मही ठेवून दृढ पायी केले गमन नेत्रे अश्रू लोटले. हे पाहून मच्छिंद्रनाथ बोलत झाला गोरक्ष ते म्हणे बाळा अश्रुपात निज चक्षुषी कार्य ऐसे बोलता मच्छिंद्रनंदन. मग सकळ दुःखांचे मंडन ते गोरक्ष चित्ती प्रविष्ट होऊन नेत्रे निर अपार लोटले. सांगू जाता मुखाने तो कंठ आलाशे भरून मग क्षण एक तया स्थानी बैसून स्थिर चित्त पै केले. जैसे आकाशी अभ्र दाटता पुन्हा निर्मल होय तत्वत तैसे दुःख मोह चिंता टाकून निर्मळ पै केले. मग बद्रिका आश्रमापासून कथन दुःख व्यावृत्ती अति गहन. कानिपा भेटीपर्यंत वदन ठाव यशस्वी म्हणतसे याची ठाई कानिपा भेटी झाली माती कृपा जटी. तुमची शुद्धी तद्वा कुठे येतेचे लादले महाराजा तरी हे स्थान पुण्यवान तुमचे दाविले मज चरण तरी हे स्थान धनवंत पूर्ण चुकले धन मज दिदले. दुःख सरिते प्रवाह वेष्टी बुडता वाचविले देवनी पृष्ठी की दुःख व्याघ्राच्या सोडून होटी. माये भेटिले असे की तुमचा वियोग प्रलयानल तया ते मी पडलो होतो बाळ. परी जागा नोय हा घन शीतळ माते झाला महाराजा की तुमचा योग कृतांत पाश लागला होता मम कंठास परी जागा नोही सुधारस मज भेटला महाराजा. ऐसे म्हणून वारंवार नेत्री लोटते अश्रुपूर परम कनवालू नाथ मच्छिंद्र हृदय धरी गोरक्षा मुख कुरवाळूने आपले हस्ते सशिष्याचे अश्रू पुसती मनात मने हा भाग्यवंत गुरुभक्त एकची हा. मग गोरक्षाचे समाधान करुण्या मच्छिंद्र मम मग मीननाथाकडे घेऊन उठ वत्सा म्हणतसे पुढे मार्गे करिता गमन जालिंदराचे वर्तमान सांगता झाला गोरक्षनंद श्री मच्छिंद्राकारणे. गौड बंगाल हेला पट्टण तुमचा गुरु जालिंदर पूर्ण नाथपंथी हा अनुग्रह करून कारण श्री दत्ताचे मृतसे. तो महाराज एगो भ्रष्ट पावला आहे महाकष्ट गोपीचंद करून अनिष्ट महागर्ती घातला मुळापासून सकळ कथन मच्छिंद्र केले निवेदन परी नाथ मच्छिंद्र ते ऐकून तित्ती परम शोभला मैने असा राजा आहे नष्ट तरी आता करीन त्याचे तळपट नगरी पालती घालीन सुगट मै पालता मिरविंतो. ऐसे बोलून विक्षेप चित्ती पुढे मार्गे परमगर्ती एक दोन मुक्काम साधिती स्थिती ह्याला पट्टणी पातली. ग्रामानिकट ग्रामस्थ भेटती त्याचे वृत्तांत विचारित जाते ते म्हणते कानिपा येऊन स्थिती मुक्त केले जालिंदरा राया गोपीचंदा अनुग्रह देवनी जगी मिळवला अमरपणी.
त्याने गुरुदीक्षा घेऊन तपा लागी तो गेला राया मुक्त चंदा स्थापून राज्यपती राज्यासन देऊन अग्निनंदन तोही गेला सन्मास. सकळ कथा मुळावणी मच्छिंद्राची सांगितली ग्रामस्थानी. ते मच्छिंद्राचे पडता श्रवणी शांतपणे मिळवला. जैसा प्रलय नळावरती घनवृष्टीची होय व्यक्ती मग सकळ उभा पाहून अति अदृश्य होय पावकत. साधक पातला असता की श्री गुरुचा संसर्ग होता होताची सिद्धकाची व्यथा नासून जाय ते शनी तम ढिसाळ दाटल्या अहुनी उदय होताची वाचर म्हणे. मग सकळ तप नाश पाहुणी दिशा मिळवती उजळल्यास तन्य आहे. मच्छिंद्र संताप ग्रामस्थ बोलता झाला लोप शांतीवरून मोह गंधर्व चित्ता माझी द्रवलासे. यावरी तो मच्छिंद्र ग्रामस्थ विचारी मुख्यत्वे करून अधिकारी राज्य निपुण कोण हाही प्राज्ञिक तेथे. येरे म्हणती योगद्रुमा श्रेष्ठ कर्णिका राज्य भौमा मैनावती शिबांना प्राज्ञिकवंत मिळत असे. त्या मातेने अर्थ धरून पुत्र मिळवला जी अमरपणे तुष्ट करून जालिंदर मन अमर झाली आपणही ऐसे बोलता ग्रामस्थ युक्ती मनात म्हणे मच्छिंद्र येती अशी प्राज्ञ काही सती भेटी घ्यावी ते याची. ऐशी धृती चित्ती कल्पून चालते झाले त्रिवर्गजन रामद्वारा शीघ्र येऊन द्वारा रक्षका सांगती म्हणते जालिंदर जो प्रज्ञावंत तयाचा सहोदर मच्छिंद्रनाथ ग्रामद्वारे आहे तिष्ठत जाऊनी सांगा सतीशी अव आहे द्वारपाल सांगा झाला चाला उतावेळ मैनावती लक्ष्मी सकळ वृत्तांत ते ते निवेदावा. आयशे द्वारपाल ऐकून मच्छिंद्र करीते झाले नमन म्हणती महाराजा आज्ञाप्रमाण श्रुत करू सतीशी. म्हणती महाराजा मच्छिंद्र ती जालिंदर सहोदर म्हणे ती शिथी तो येऊनी ग्रामद्वारा प्रती तिष्ठत आहे महाराजा. ऐशी ऐकून मैनावती म्हणे कैशी वृत्ती कैशी स्थिती कैशी आहे भूषण युक्ती अभ्यासन भ्यास दिक्षते येरी म्हणेचे महाराजा. कनककांती तेजपुंजा बालका करणी विजय ध्वजा आम्हा लागे दिसत माय हो आम्हा दिसतो ऐसा की न पावला योनी संभवसा अवतार दीक्षे स्वर्गवसा करील जना वाटत असे. शैली कथा लेवणी भूषण शिंगी सरंगी समागम कुबडी फावडी करी करून उभा द्वारी असे तो अनेक एक सशिष्य त्याशी संग्रह आहे सुख शिवेशी परंतु शिष्य समान अभ्यासी आम्हा लागी भासत असे. धृती वृत्ती दीक्षे लागून ज्ञान वैराग्य स्वरूपवान आम्हा लागी समसमान गुरु शिष्य वाटते. त्याची रीती स्वरूप अपार ताणुले एकाशी किशोर परित्रिवर्ग स्वरूप सागर नक्षत्रमय भासते. ऐसे सांगता द्वार रक्षक मंत्री पाचारला प्रत्युदक मग सोय घेऊन सुखा संकटक सामोरे जातशी युवती ते कटकासवी द्वारे येऊनी वंदती झाली मच्छिंद्रनंद. मंत्री वर्गाते सुखासन ओपून नेताचे मंदिरा नेताची मंदिरा राज होनी भावे बसविला कनकासनी षोडशोपचारे पूजनी मुनी नम्रवाणी गौरवले. हे महाराजा तपसती कोणाकडून येणे झाले आता आम्हा आळशावरी सरिता प्रेमा बुलवतस.
दारिद्र्याचे दर्वेहरण कर मांदूशी धावले आपण की चित्ताबोधी अंतकरण बुडता धावे चिंता म्हणे की मृत्यू समी हस्ते पादास ओढिता परमदुःख क्लेशास. ते पाहुणे अमोर अमर पियुष धाव घेत कृपेना ही तृषा संकटी प्राण तो गंगा योगाला धावून की सुदे पटला जठरांगणा पयोब्धी तो पातला कन्या हे अभाग्य भागी तेथे येथे पातले तुम्ही जोगी परी कोणाच्या वचन प्रसंगी आम्हा दर्शवावा महाराजा. घरी म्हणे मात्या एक उपचर वर्ष माझा जनक मच्छ देही देहादिक आम्हा लागी मिळतसे. या परी गुरु ज्ञानदृष्टी तो अनुसार शक्ती के पोटी केने कोळणी मोळी मुष्टी वरदपांतरी मिळवला माझा अनुग्रह प्राप्त झाला. त्यावर श्री जालिंदराला प्राप्त होऊन वैराग्याला भूषित जन्य धाकुटा बंधू गुरुभक्त मज विराजला जालिंदरनाथ पर्या ग्रामी पापी अवस्थेत पावला हे ऐकले. म्हणून उग्रता धरून पोटी लंघित आलो महिपाटी परी उत्तम संग्रह ग्राम जेटी समस्तानी सांगितले. त्याने करून कोप कर्दम झाला जननी सर्व लोक तरी तू धन्य ज्ञानदीप मयूर हास्य आपुल्या हिताशी गुरु आणू शेवटी परम प्रज्ञ करून तुवा मिळवला स्वानंद घन. धन्य धन्य अशी तू धन्य धन्य मया एक निवटुनी पूर्व पातक दोधिक सनातपणाची घेऊनी भाग स्वर्ग वासा मिरविशी तरी तारक लोका बेचाळीसा कुळा झाली भाव अब्दी सर रसा की भगीरथ कूप पितृ उदुषा मिरवलेसे त्रिभुवनी काय विनतेचे दाशी पण गरुडे साठवले पिऊस देव तेवी तू कुळात सकळा करण तारक झालीस सर्व काळे. आयुष्यनाथ बोलता एकती चरणी माता ठेवी सती म्हणे महाराजा कृपामूर्ती सदैव केले तुम्हीच. तुमच्या दृष्टीचा सहज जळकू कृपापात्र वरिला मशिको मम प्रज्ञे मोहश्रेष्ठको मिरवलं हे महाराजा हा तुमचे पडीपाडी न येती कल्प तरु झाडे परी वासने समान कोडे बरे वाईट मिरवतसे. तैशी तुमची नवे स्थिती साधक कल्याण मिरवी मती परिस देता समान गती बरे वाईट मिरवतसे. परिस लोहाचे करी कनक परी स्वदीक्षेची न तोटे भीक तेवी तुम्ही नव्हे तर साधका आपुले समान करिता की आयशी उद्धार पूर्ण कुटी तुम्ही मिरवता महिपाटी उदार तरी समता हुटी मेघ अपुर वाटतसे मेघ उदार म्हणती लोक परितो अपुर वसरे उदक कस्मात तुमचे अवदार दोंदिक समता पदाशी मिरवेना. तरी तुमची वर्णिता स्तुती अपूर्ण अशी माझी मती ऐशे म्हणून मैनावती चरणी माता ठेवीत असे. मग आसन वसन भुसना सहित अन्नपानादी अन्य पदार्थ सिद्ध करून मनोरथ तुष्ट करिता नाथाशी तीन रात्री वस्ती करून सर्व आशीर्वाद देऊन मग निघता झाला मच्छिंद्रनंदन.
गोरक्षनाथादी करून या सकल कटकासहित बोलव निघाला चंद्रमुक्त मैनावती आणि ग्रामस्थ एक कोस बोळवीती सकल चरणावरी ठेवून माता परतते झाले बोलवणे नाथा. मग आपले सदनी येऊन तुता धन्यनाथ म्हणतात. एरीकडे मच्छिंद्रनाथ वर्गादी गमन करीत ग्रामोग्राम मुक्काम साधित जगन्नाथी पातले. तेथे करून उदती स्नान जगन्नाथाचे घेऊन दर्शन तीन रात्री तेथे राहून तीर्थविधी सारिला तो. तेथून निघून पुन्हा मार्गी गमन करीत मग योगी तो सौराष्ट्र ग्राम मुक्काम प्रसंगी जाऊन तेथे राहिले. रात्र क्रमणी जैशी तैशी दुसरे दिनी मित्रोदयाशी गोरक्ष सावून भिक्षा जोडीशी भिक्षा लागी प्रवर्तला. भिक्षा मागून सदनो सदनी परमश्रमोनी आला सदनी. तो एरीकडे शिबिरस्थानी शयनी असे मीननाथ तो मच्छिंद्रनाथाने उठवून बैसवला शौचा कारण. तो त्या संगीत भिक्षा मागून गोरक्षनाथ पाताला ग्रामात हिंडता सदनो सदनी श्रमे उठला असे म्हणे. तो येताची स्थानी श्रमणी मच्छिंद्रनाथ बोलत असे म्हणे गोरक्ष मीननाथ शौचाशी बसवला आहे गल्लीत, तरी तू त्या ते प्रक्षालून त्वरित घेऊन ये पाडसा. आयुष्य बोलता मच्छिंद्रनाथ भिक्षाजोळी ठेवून त्याचा लेक्षणी पातला मीननाथ गल्ली माझी जाऊन या. तो मीननाथ परमाज्ञान हस्तपात भरले विष्टीने अंग व्यक्त गोरक्षा विष्ठा पाहून परमचित्ते विटलाशे. मनात म्हणे मच्छिंद्राशी की परमाशी विवशी विषय उपद्रव संन्यासाशी व्यर्थ कासया पाहिजे की कबरी भारावीन बुडकी कुंकू खटाटोप हुडकी तेवी मच्छिंद्रमणी उपद्रव शेकी काय आज सुचला हो. जन्मांधाशी अवनी तेची संभार रक्षी कानी निगडी मनुष्या षड्रसानी खटाटोप कासया. की परमभ्याड सोडी सदन शस्त्र संभार परिसंगपन ज्याचे काय आसन वसन या वस्त्रभूषण कासया. राणीच्या रान सावनच उन्मत्त द्रव्य देऊन त्या करावे शांत तेवी निस्पृहता विषय अत्यंत गोड काहीच वाटेना. आयशे बोलून गौरनंदन मेननाथा ते करी कवळून दुष्ट करी मच्छिंद्र कारणे उचलून ते जेव्हा विष्टे व्यक्त मीननाथ पाहुणी मच्छिंद्र बोलत म्हणे गोरक्षा सरित्या धोनी आणि बालका अवश्य म्हणून गोरक्षनाथ. तैसाच उठून सरिते जात संचार करिता सरितेत उत्तम खडक देखिला देखिले परी एकांत स्थान मनात मने न्यावे धुवून परी अंतर्बाह्य मळी निवटून नाथा लागी दाखवू. आयशे विचारून चित्तात पदी धरिला मीननाथ खडकावरी आपटून त्वरित गतप्राणभय केला.
सरिते उदक असे अपार त्यात प्रवेशले झाले रुधिर. ते सर्व अपार जवळ चर भक्ष्य म्हणून धावले. मत्स्य मगरी कबंध देही मग तळपती त्या प्रवाही. ते अपार जलचरे पाहुणी डोई मनात म्हणतसे गोरक्ष म्हणे जीवे गेला मिळणार तरी याचे घालो सदावर्त. एक जीवावरी तृप्त होत आहेत जीव सकळे. ऐसा विचार करुनी मनी त्वचा घेतली काढून रती रती मांस तुकडे करुनी जलचराती उपितसे. उरल्या असती त्या जळात टाकून तेथून उठला नाथ परी त्या जळ नसे. अंत असती तळी व्यक्त झाल्या ते. ऐसे करिता गौरनंदन मांस ते सकळ गेले आटून मांस सरल्या आतडे पूर्ण जलचराते भक्षिले एक त्वचेरहित भाग काही न ठेवी वरते अव्यंग खडकी पवित्र करुणी चांग त्वचा घेऊन चालला चालला परी तो सदनी तो शिबिरी नसे. मच्छिंद्र मुनी शांभवी अर्था बाजार होऊन संचरलाशी महाराजा. तो येताच येथे मच्छिंद्रनाथ मग ताना पसरी प्रावरणी त्वचेत मित्र रश्मी पाहुणी वाद सुखावया घातले. तो एरीकडे मच्छिंद्र नंदन शांभवी आलाशी घेऊन कंदा कुतका सिद्ध करून असनावरी बसला. बसला परी गोरक्षते म्हणे बारे कोठे मीननाथा एरी म्हणे धोनी त्या ते स्वच्छ आणले महाराजा. मच्छिंद्र म्हणे आणले परी कोठे ठेविला न दिशे नेत्री. एरी म्हणे ताना प्रावरी सुकू घातला महाराजा. म्हणे मच्छिंद्र काय बोलसी घातला सुकू ऐशी म्हणशी. अरे एरी म्हणे की असत्य तुम्हाची भाषण माझे वाटत असे तरी बाहेर शीघ्र येऊन स्वचक्षुने पाहावा विलोकून. ऐसे बोलता मच्छिंद्र नंदन तेजशेनी बाहेर येत असे. म्हणे कोठे रे मीननाथ परी पाहता म्हणे तान्या प्रावरणाते निहाळूनी पाहता देखी त्वचेते मग धरणी अंग सांडितसे. म्हणे आहारे काय केले बाळ माझे कैसे मारविले. अंग धरणीवरी टाकिले वरी लोळे गडबडा. आहा म्हणून मृतिका उचलून घाली वदनी आणि वक्षस्थळा पिटून शोक करी आक्रोशे. परम मोहे आरंभलत उठ उठून त्वचा कवळीत हृदय लावणी आठवित बालकाच्या गुणाते आहा तुझा मी असे जनक परम शत्रू होतोय. जननीचे तोडणे बालक तू जाणले कैसे म्या म्हणून आहार मीननाथा मज सांडून कैसा गेला आता. एकटा परदेशी सोडून तत्वता मग मिळाला तुझ केवी आता तू ते केलं तुला कुठून पाहिलं मुख कमला. तुझा कापिला गळा कैसा येथे आणून बालका स्त्रियांचे राजा भुबुकारे पावशी मृत्यू म्हणून बार तुझशी येथे रक्षणाते आणले आणले परी तुझ निश्चिती कृतार्थ झाला गोरक्षती.
ऐशे म्हणून धरणी प्रती अंग टाकी धडाडून पुन्हा उठे मच्छिंद्रनाथ त्वचा हृदय धरी कोळून. म्हणे बाळा तुझ समान पुत्र कैसा मजाता आहा बाळाचे चांगुलपण मज भासतसे जैसा मदन हा बाळाचे उत्तम गुण कोणा अर्थी वर्णुमे. बाळ लोटले वर्षे तीन परी काय सांगू मंजुळ बोलणे. आहा ताता ऐसे म्हणून हाक मारित होता तू. बारे तनु असता कवळी परी शैनी होनी उठशी उशकाळी माथा ठेवणी मम पदक म्हणले. अहो ताता ऐसे म्हणशी बा तू वसत होताशी मम शेजारी मर्यादा रक्षित होताशी अंतरी. अरे कठीण वागो तरी शब्द वाहिला नाही मी. बारे भोजन करिता ताटी चतुरपणाची परमहातवटी आपल्या पुढे ठेवून दृष्टी ग्रास घेशी बालका. अरे आ मीननाथ वहा परमज्ञान वाचा रसाळा लिप्त कदा नव्हेशी मला शुद्ध मुख कमळा मिरविशी. आहा बारे चक्षुग्रहण कधी न पाहिले तुझे मलिन आजी तुझे अंग विष्टा विष्टन कैसे अमंगल जाव्या. बारे कधी मजवासून न राहशी एकांतपण आजीचे दिनी शैनी मज सोडून कैसा परत गेलाशी. बारे माय तुझी किलोतला तिचा कधी न पाहशी लढा आसनी शयनी मजपासून बाळा पैल झाला नाही तू. तरी ऐशे असून तुझे मने आजी मज गेलाशी सोडून आहे एकदा येऊन अवनी मुख दावी मज बाळा. ऐशे म्हणून मच्छिंद्रनाथ हंबरडा गाई समान फुडित हा माझ्या मीननाथ कोणी दाखवा म्हणतसे. भूमी लोळे अश्रू नयनी नेत्र ढाळता नसमाचे पाणी वक्षस्थळादी पिटून यावणे दाखवा म्हणे मीननाथ. ऐसे म्हणून आक्रदत ते पाहुणे गोरक्षनाथ मनात म्हणे अद्यापि भ्रांत गेली नाही श्री गुरुची. मंग पुढे गोरक्षनाथ होऊन म्हणे महाराजा का घेता अज्ञान पण कोण तुम्ही कोणाचा नंदन करिता रुंदन त्यासाठी. अहो पुढचे पाहता कोण मेला अहो शाश्वताचा भार हरला शाश्वत अचल आहे बोला कदन काली न मरे तो. अहो तुमचा मीननाथ नामधारी अशी त्यात तो कदा न मरे योजल्या घालत आहे शाश्वत महाराजा. तो कदा न मरे शस्त्रघाताने त्याती न जाळी कदावनी अनिल न सुशी ना बुडवी पाणी शाश्वत चिन्ही नांद तसे. ऐसे बोलता गोरक्षक परी कदा न सोडी शो आहा मीननाथ ऐसे म्हणून आक्रंदे. ऐसे आग्रहाचा अर्थ ते पाहुण्या गोरक्षनाथ मग संजीवनी मंत्राप्रत स्मरण करिता पाय करी कवळणी भस्म चिमुटी संजीवनी मंत्र जपे ओठी तोचे प्रती सोडिता झाला मुष्टी मीननाथ उठला. उठताची मीननाथ मच्छिंद्राचे गळा पडत मच्छिंद्रा पाहून हृदयात परम मोहे धरित असे. चुंबन घेऊन म्हणे बाळा कोठे गेला होताशी खेळा मध्ये टाकून येऊ नये स्थळा गमन केले होते की ऐसे म्हणून जैसे तैसे तोही अस्त पावला दिवस.
दुसरे दिनी मीननाथच घेऊन ते चालले. मार्गी चालता त्रिवर्गदान गोरक्ष करिता झाला बोलणे हे महाराजा मच्छिंद्रनाथान चित्त द्यावे मंबोला तुमचा प्रताप पाहता उनी निर्जीव जीववाल वाटे म्हणे. आशे असून सुत सुता लागून रुदन केले हे काय, तरी रुदन कराव्या कारण काय होते बोला वचन. आयशे मिनना सहस्रावधीने संजीवनी निर्माल. तरी आश्चर्य वाटे म्हणे स्वामी पडलं शिवक्रोधने. हे चिंता हरक चिंतामणी तो चिंते माझी पडेला. आयशे ऐकून मच्छिंद्रनाथ म्हणे तुवा मारिले किमर्थ. हे रोहणे मोहभावार्थ तो पाहावाय तुमचा. तुम्ही वैराग्यशील म्हणता तरी माया लगुनी होय पडता. आशा मनशा तृष्णा ममता लिप्त नसावी शरीराते. आयशी परीक्षा भावनेची म्या मारिले मिननाथाशी परी प्राज्ञिक तुम्ही सर्वज्ञ राशी रुदन कशा केले जी. हेरी म्हणे वसायक तू शिष्य माझा अशी तरी म्याही परीक्षेचे कौतुक तुझे बाळा पाहिले असे. बारे आशा तृष्णा मनी कामना काम क्रोध मद मत्सर वासना हे मोह मांदूशी माया सदा नांदू नकी करतात. तरी तुझे ठाई मायालयच आहे की नाही महापुरुष हे पाहवया रुदनास आरंभिले म्या पाडस. आम्ही अलक्ष्यरूपी पाहणे आणि विज्ञान ज्ञानाते विवरणे याची कौतुके जाणपणे पाहिले म्या पाडसा. भारे शाश्वत अशाश्वत तुझं कळलं की नाही होता या भ्रांतीचा तयाची परीक्षा रुदनानिमित्त तुझी घेतली पाडसा. आता बारे तुझे वयसपण समूळ आजी झाले हरण पैतो याची नाही कारण हस पुरुष ऋषी. ऐशी बोलता गुरुनाथ गोरक्ष चरणामाची ठेवीत म्हणे महाराजा तुम्ही सनात ज्या देहाशी पै केले ऐशी बोलणे वागू तर पुन्हा गमती मार्गा पर. मुक्काम मुक्कामी ज्ञान विचार गुरुशिष्य करता ते असो या परी करिता गमन. पुढे कथा होईल वर्तून नरहरिवंशी धोंडी नंदना श्रोत्याचे संकल्प. तरी पुढील अध्याय कथाराशी पुण्य पर्वत पापनाशी श्रोते स्वीकारुनी मानसी अवधान या बैसावे. तरी नरहरिवंशी धोंडी सत्य तुमचा हाही शरणागत मालू नामच ठेविले सत्य ते कथा सांगेल तुम्हाची. स्वस्ति स्त्री भक्ती कथा समंत भरोसे काव्य क्व्यागार सदा परिषद भाविक चतुर द्विविशंत माध्याय गोढा. श्रीकृष्णार्पण सोमभवतु श्रेष्ठ नवनाथ भक्ती माध्याय समाप्त. श्री गुरुदेव दत्त नवनाथ महाराज की जय. श्री मीननाथाय नमस्ते, मच्छिंद्रनाथाय नमस्ते, गोरक्षनाथाय नमस्ते.